नमस्कार मंडळी, या जेवायला. आज चिकनची भाजी बनवली आणि सोबतच ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी दोन बनवल्यात भाकरी, आणि सोबतच हे आहे अख्खा मसूर. अख्खा मसूर हे बघा, अख्खा मसूर आहे. अख्खा मसूरची भाजी बनवली सोबतच, आणि हे आहे आपलं फेवरेट चिकन,
हम्म. फेवरेट चिकन.
सोबत कांदा, कांदा आहे, लिंबू आण ना ग. आता जेवणाचं सगळं रेडी झालेलं आहे. आता जेव जेवण करायचं आपल्याला.
भाताला दोन मिनिटं राहील,
भात थोडासा राहिला आहे, दम देते भाताला जरा ती.
शिजायचं राहिला जरा.
हां, थोडासा शिजायचा राहिला आहे भात. आज काय मेनू मित्रांनो तुमच्याकडं, नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी काय चाललंय तुमच्याकडे, पाऊस वगैरे नक्की कमेंट करून सांगा कमेंटमध्ये.
हा, आमच्याकडं
आमच्याकडे पाऊस चालू आहे थोडा थोडा,
जास्त नाही पडत.
जास्त नाही आहे पाऊस आमच्याकडं, थोडा थोडाच पाऊस चालू आहे.
सॉरी सॉरी, थोडीशी मी.
बघूया आता भाजी कशी झाली. वाढ ग जरा भाजी, टेस्ट करून सांगतो.
हो हो,
चल ना जेवायला अंशू,
थोडा अभ्यास करायला बसलो.
आणि नंतर कर.
नको, लेट होतं मग लय. तसं अकरा वाजता
बघा आता आमचा मुलगा अंशू जेवण करायला येत नाही येतो, कारण त्याला अभ्यास अभ्यास त्याचा बाकी आहे म्हणून नको बोलतो जेवायला.
बाकी हो त्याचा.
ठीक आहे चालेल, जेवण जेवण केल्यावर त्याचं असं म्हणणं आहे की कंटाळा येईल, त्यामुळे तो
ठीक आहे, बस का?
बस
ठीक आहे.
बस झालं. बघूया आता कशी झाली भाजी, टेस्ट करूया आपण.
थांबा, भाकरी देते.
हां, बाजरीची भाकरी दे,
दिसेल म्हणून असं केलंय ना मी, आज दिसेल का नाही?
भाकर दे ना.
हे काय दिले ना.
ह्याच्यात ठेव भाकर.
हो, हे घ्या भाकरी,
जरा सांगतो तुम्हाला, एक मिनटं थांबा.
या कांदा, हे लिंबू.
भाकरी दिली, कांदा, लिंबू, थोडंसं लिंबू टाकायचं म्हणजे भाजीला अजून चांगली टेस्ट येते.
आता दिसते.
टेस्ट करून सांगतो.
द्या.
भूक तर लयच लागली मित्रांनो.
चिकन बघितलं की तुम्हाला जास्त भूक लागते हो.
हम्म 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 एकच नंबर.
मस्त. खा मग चुरून.
हम्म आता चुरून खाणार आहे बघा. हम्म तू धर मोबाईल आता.
खावा चुरा.
हम्म मिस नका करू तुम्ही. रेसिपी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. एवढा भारी मसाला आहे मित्रांनो, तुम्हाला सांगूच शकत नाही.
हम्म.
लयच भारी मसाला आहे, काय पण म्हणा.
जेवा.
हम्म.
तर आमची चिकनची भाजी टेस्टी झाली म्हणून सांगितलंय. तर चुरून चालू आहे जेवायचं.
हम्म.
तर आमच्या मेनू कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर बाय मित्रांनो. तर जेवतोय आम्ही आता.
गव्हावर टाकलं होतं नाही की दळण तिनं.
हम्म.